विद्यामंदिर प्राथमिक शाळेने शाळेच्या परिसरात फुलविली आकर्षक परसबाग. मुख्यमंत्री माझी शाळा पुरस्कार, तालुक्यातून प्रथम व जिल्ह्यातून शाळेला पुरस्कार. अचलपूर तालुक्यातील वडगाव फत्तेपूर येथील विद्यामंदिर प्राथमिक शाळेने शाळेच्या परिसरात आकर्षक अशी परसबाग फुलविली. त्यामुळे या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा पुरस्कार अंतर्गत प्रथम क्रमांकाचे 3 लाख रुपयांचे बक्षीस प्राप्त झाले. तसेच तालुक्यातून प्रथम तर जिल्ह्यातून शाळेला तिसरा क्रमांक प्राप्त झाला. या शाळेची स्थापना 1939 सालची असून शाळेत गावाच्या आजूबाजूला असलेल्या 8 ते 10 खेड्यातून या शाळेमध्ये विद्यार्थी शिकायला येत होते. या गावात ही शाळा असल्यामुळे जिल्हा परिषद शाळाच नाही हे मात्र विशेष. वराड 1939 सालच्या कायद्यानुसार ही स्थापित असून वराड कायद्यानुसार जिल्ह्यात 3 शाळा व विदर्भात अशा 9 शाळेला मान्यता आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री सतीश जामोदकर, उपाध्यक्ष श्रीमती राजकन्या चामलाटे यांच्या सहकार्याने कर्तव्यदक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री श्रावण श्री कावनपुरे सर यांनी शाळेत आकर्षक परसबाग फुलवली आहे. या परसबागेत दुर्मिळ वनस्पती, डाळवर्गीय, फळ वर्गीय, भाजीवर्गीय तसेच अनौषधीचे विविध प्रकारचे वृक्ष मुख्याध्यापक यांनी परसबागेत लावली आहेत. बागेतील मुख्य आकर्षण म्हणजे शेंदूर हिंग, कापूर, तेजपान, विलायची, रुद्राक्ष, लवंग, रक्तचंदन अशी दुर्मिळ वनस्पती आहे. अशा विविध दुर्मिळ वनस्पती या परसबागेत आहेत. मुख्याध्यापक श्री कावनपुरे सर यांच्या संकल्पनेतून ही परसबाग शाळेच्या फुलली आहे. यामध्ये वाण पेरण्यापासून तर हात धुण्याच्या पाण्यापासून पाण्याचे व्यवस्थापन चोख केले आहे. तर बागेत कोणत्याही रासायनिक खतांचा वापर न करता नैसर्गिक खत वापरण्यात आले. बाग फुलवण्यासाठी शाळेतील शशी भरत खुजे, बाबूलाल तायडे, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांची मोलाची मदत झाली. मुख्याध्यापक श्री कावनपुरे सर, शशी खुजे सर, कर्मचारी बाबूलाल तायडे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांचे परिसरात कौतुक होत आहे.
नमस्कार, मी श्रावण श्रीरामजी कावनपुरे, मुख्याध्यापक, विद्यामंदिर प्राथमिक शाळा, वडगाव फतेपूर, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. या <clears throat> परसबागेला आमच्या ही संस्था जी आहे, शाळा 1949ची स्थापन झालेली आहे, सॉरी, 1939ची स्थापन झालेली आहे. तेव्हापासून ही शाळा प्रगतीपथावर आहे आणि या मागील 3-4 वर्षामध्ये अधिकच प्रगतीपथावर नेण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलेलं होतं. त्या हेतूने शासनाच्या जो GR निघाला जून महिन्यामध्ये की प्रत्येक शाळेमध्ये परसबाग असणे आवश्यक आहे, 100% त्यांनी उद्दिष्ट दिलं होतं. त्यानुसार या परसबागेमध्ये सुद्धा आपल्या जे जागा भरपूर आहे या हेतूने आणि सर्वांच्या सहकार्याने शिक्षकवृंद, संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनातून आम्ही या ठिकाणी ही परसबाग तयार केलेली आहे. या परसबाग तयार करण्यामध्ये आम्ही जून महिन्यापासून याची सुरुवात केली आहे. याच्यामध्ये नांगरणीपासून ज्या लोकांनी आम्हाला 2 ट्रॉली शेणखत दिलं ते फेकणे, ते करणे आणि तेव्हापासून यांची उभारणी केलेली आहे. याच्याकरता आम्ही जेव्हा ज्या ज्या ठिकाणी जे जे रोप उपलब्ध आहे ते ते आम्ही या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आमचं यावर्षीचं वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे स्ट्रॉबेरी. या ठिकाणी स्ट्रॉबेरीची आपण 500 झाडाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही हा प्रयोग केला होता, 10 झाड लावले होती, परंतु कमी प्रमाणात असल्यामुळं मुलांना स्ट्रॉबेरीचा जास्तीत जास्त फायदा मिळाला पाहिजे म्हणून यावर्षी 500 झाडाची रोपवण केली आणि त्याला या ठिकाणी यावर्षी स्ट्रॉबेरी आलेली आहे की जेणेकरून उद्या त्यांना याचा उपयोग होईल. त्याचबरोबर याच्यामध्ये विविध प्रकारचे अंगुराचे म्हणजे द्राक्षांचे 25 रोपं आहेत, अंजीर आहे, शेप आहे, कापूर आहे, शेंदूर आहे, असे वैशिष्ट्यपूर्ण आणि दुर्मिळ वृक्षांची या ठिकाणी आपण लागवण केलेली आहे. याच्यामध्ये पाण्याचं व्यवस्थापन असं आहे की तुषार पद्धतीने पण आहे आणि ठिबक सिंचन पद्धतीने आणि मल्चिंगचासुद्धा या ठिकाणी वापर केलेला आहे. याला आमच्या याच्याकरता या सर्व विद्यार्थीच्या नेहमी नेहमी काम करतात, म्हणजे सर्व वारंवार जे हलकं काम आहे ते काम करतात. गवत काढणे, मुला थोडं कचरा उचलणे एवढं काम करून आणि बाकी काम आम्ही आमचे जे एक बाबूलाल तायडे आहे ते सर्व पाण्याचे व्यवस्थापन करतात आणि व्यवस्थापन करून त्यामध्ये पूर्ण झाडं ज्यावेळी इतकी झाडं लावलेली आहेत प्रत्येक झाडाला पाणी कसं पोहोचेल या उद्देशाने ते 100% जगले पाहिजे या उद्देशाने आम्ही पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि याच्याबरोबरच आमच्या शाळेमध्ये हा जो भाजीपाला उत्पादित होतो, पालक, सांबार, मेथी वगैरे जे आहे ते ते आम्ही आमच्या दैनंदिन पोषण आहारामध्ये टाकतो आणि त्याची नोंदसुद्धा आम्ही आमच्या दप्तरी ठेवलेली आहे. आणि इतकंच नाही तर भरपूर प्रमाणात जसे विद्यार्थी आमच्याकडे 187 विद्यार्थी आहेत, सर्व विद्यार्थ्यांना पुरेल अशा प्रमाणात हा भाजीपाला आम्ही त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करतो आणि नेहमीच टाकत राहतो. यावर्षी ही स्पर्धा आहे म्हणून आम्ही स्पर्धेला तर की हे सहभाग घेतलेलाच आहे, पण आपली स्पर्धा आणि पुढे कसं आपण जे तरलो पाहिजे, याच्यात गेलो पाहिजे, या हेतूनं आपण त्या याची निर्मिती केलेली आहे. आणि याच्यातूनच आम्हाला याचं तालुका स्तरावर परीक्षण झालं, त्याच्यामध्ये आमचा प्रथम क्रमांक आला आहे. आणि दुसरं जिल्हा स्तरावरची चमू या ठिकाणी येऊन गेली, अजून त्याचा रिझल्ट यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी आले त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.